सुनील गुडेचं प्रकरण जे आहे ते त्यांच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे किंवा ब्याऐंशीनुसार कारवाई करावी म्हणून.
हं. हं.
आणि ब्याऐंशीनुसार कारवाई जर आपल्या कबुली जबाबामध्ये खोटा जबाब देत असतील किंवा डॉक्युमेंटला जर ते डुप्लिकेट हे करून जर हे केले असतील तर त्याच्यावर ब्याऐंशीनुसार कारवाई करता येते. हे डुप्लिकेट नाही, फक्त त्याच्यामध्ये असं आहे आठचा उतारा जोडून तो डॉक्युमेंट केलेला आहे आणि त्याला चौरस मीटरचे दर लावून मुद्रण शुल्क वसूल केलेले आहे.
हं. हं.
येते फक्त आता ते प्रशासकीय कारवाईची ते, तर त्याच्यासाठी आपण डी आय जी कडून कारवाई चालू आहे त्यांची,
नाही नाही,
हं.
आमच्या वरिष्ठ कार्याकडून ते.
म्हणजे वारंवार थांबा हो, दोन मिनिट थांबा.
त्याच्यात अकृषीचे परवाने होते का? अकृषीचे परवाने होते का?
अहो फक्त आठचा उतारा जोडलेला आहे, कृषी केलेले नाही ते.
हं.
मग जमीन म्हणून दीड गुंठा देता येते का घर म्हणून?
हो, त्याने आठाच्या उतारावर त्यांनी चौरस मीटर दर लावून गावठाणाची जागा म्हणून त्यांनी
नाही नाही, त्याच्यामध्ये सरळ दिलेला खरेदी विक्री व्यवहार केला जाणार नाही आणि त्याला ग्राह्य धरलं जाणार नाही म्हणून त्या ग्रामपंचायतच्या पत्रात.
नाही नाही त्यांनी त्यांनी केला जाणार नाही म्हणून म्हणजे त्याचे जबाबदार नाही म्हणून ग्रामसेवकाच्या त्या प्रोफॉर्म आठाच्या उतार लिहिलेला आहे, पण आपली जे कारवाई नियमानुसारच करावं लागते त्याच्यात.
हां हां.
बरं ठीक आहे. गोविंद मचकटे जे आहे ह्यांच्या दोन तीन तक्रारी आहेत.
बरं.
तरी.